रंगतदार अंतिम फुटबॉल सामन्यात दिल्लीच्या सुदेवा एफसीनं केरळच्या मुठूत एफसीला एका गोलनं नमवून विजेतेपदासह रोख 75,000 रुपये आणि प्रतिष्ठेचा युनायटेड करंडक पटकावला. गोव्याच्या बिदेश इलेव्हननं मंगरुळच्या एनोपोया विद्यापीठाला टाय ब्रेकरवर 4-3 असं हरवून तिसरा क्रमांक मिळवला. दिल्लीच्या इजाजला स्पर्धावीरचा बहुमान मिळाला. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनमार्फत गेले 7 दिवस MR हायस्कूलच्या मैदानावर ही स्पर्धा सुरू होती. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनमार्फत गेले 7 दिवस MR हायस्कूलच्या मैदानावर राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धा सुरू होती. दिल्ली आणि केरळ यांच्यात अंतिम सामना झाला. अंतिम सामन्यात अनुभवी दिल्लीनं सुरुवातीपासून चेंडूवर ताबा ठेवत केरळच्या गोलक्षेत्रात दबाव वाढवला. दिल्लीच्या आक्रमक पवित्र्यामुळं केरळच्या युवा खेळाडूंवर तणाव वाढत जाऊन धावाधाव करावी लागली. सातत्यानं चढाया करणाऱ्या दिल्लीच्या आघाडीपटूंना सामन्याच्या 19व्या मिनिटाला यश मिळालं. इजाजच्या बगलेतून दिलेल्या क्रॉस पासवर खोंगसाईनं हेडद्वारे चेंडू अचूकपणे गोल करून सहकाऱ्यांना जल्लोषाची संधी दिली. या गोलमुळं आत्मविश्वास दुणावलेल्या दिल्ली संघानं अधिक सूत्रबद्ध खेळ करत मध्यंतरापर्यंत केरळला परतफेडीची संधी दिली नाही. उत्तरार्धात केरळच्या जानबासने 54व्या मिनिटाला फ्री किकवर गोलचा केलेला प्रयत्न गोल खांबावरून गेल्यानं दिल्लीचं संकट टळलं. अखेर खोंगसाईच्या निर्णायक गोलच्या जोरावर दिल्लीनं केरळला नेस्तनाबूत करत विजेतेपदाला गवसणी घातली. गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ, संचालिका अंजना रेडेकर, गोड साखर कारखान्याचे अध्यक्ष प्रकाश पताडे, गजेंद्र बंदी, उपाध्यक्ष सतीश पाटील यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिकं देण्यात आली. उपविजेत्या केरळला रोख 55,000, गोव्याला 30,000 आणि मंगरुळला 20,000चं पारितोषिक देण्यात आलं. स्पर्धा संयोजक दीपक कुपन्नावर, युनायटेडचे अध्यक्ष सुरेश कोळकी यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी संतोष पाटील, प्रतीक क्षीरसागर, सुभाष बेळगुद्री, डॉक्टर शैलेश देशपांडे, गुंडू पाटील, डॉक्टर लक्ष्मण चौगुले, महेश सलवादे, नवाब मालदार, संभाजी शिवारे, मल्लिकार्जुन बेल्लद, अरविंद बारदेसकर, समीर राऊत, विनोद चौगुले यांच्यासह खेळाडू उपस्थित होते.